ओम नमो नारायणा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले. मित्रांनो, 21 जून शुक्रवार रोजी ज्येष्ठ मास पौर्णिमा आहे. या दिवशी वटपौर्णिमा सण साजरा केला जाणार आहे. तसेच या दिवशी शुक्रवार देखील आहे, त्यामुळे हा दिव्य संयोग जुळून आलेला आहे. या दिवशी स्त्रिया आपल्या सुखी वैवाहिक जीवनासाठी तसेच आपल्या पतीला उत्तम आरोग्य व दीर्घायु लाभो यासाठी व्रत करत असतात व वडाच्या झाडाची तसेच सतीमातेची पूजा आराधना करतात. प्रत्येक स्त्री व्रत सुफळ संपूर्ण होण्यासाठी पूजेमध्ये व व्रतामध्ये कसल्याही प्रकारची कमी ठेवत नाही. अशा प्रकारे व्रताचे पूर्ण शुभलाभ होण्यासाठी वटवृक्षाचे पूजन हे शुभ वेळेमध्ये होणे गरजेचे आहे. त्यातून अनेक पटीमध्ये पुण्यफळाची प्राप्ती होते. तसेच शास्त्रानुसार चुकीच्या वेळी केलेल्या पूजनामुळे व्रत हे निष्फळ ठरत असते. त्यामुळे आज आपण वटपौर्णिमेची पूजा शुभ मुहूर्त काय आहे याविषयी जाणून घेऊया. तर जे वटपौर्णिमा तिथी प्रारंभ कधी होते ते सर्वप्रथम जाणून घेऊया. तर पौर्णिमा तिथी प्रारंभ होत आहे 21 जून सकाळी 7:31 आणि पौर्णिमा तिथी समाप्त होत आहे 22 जून सकाळी 6:37. म्हणजे रात्रव्यापी पौर्णिमेनुसार वटपौर्णिमा 21 जून शुक्रवार रोजी साजरी केली जात आहे. तर आता जो पूजनाचा जो शुभमुहूर्त आहे तो जाणून घेऊया. तर पूजनासाठी जो सकाळचा शुभमुहूर्त आहे तो सकाळी 7:39 ते सकाळी 10:57. तसेच दुपारचा जो शुभमुहूर्त आहे तो 12:37 ते दुपारी 2:16 या दरम्यान आपल्याला वटपौर्णिमेचं पूजन संपन्न करायचं आहे. मित्रांनो, शास्त्रानुसार राहुकाळ हा शुभकार्यासाठी हा वर्ज्य मानला गेलेला आहे. त्यामुळे राहुकाळ देखील आपल्याला लक्षात असणे आवश्यक आहे. तो टाळून आपल्याला पूजन विधी करायचा आहे. तर तो 21 जूनचा जो राहुकाळ आहे तो 21 जूनच्या सकाळी 10:57 ते 12:37 हा राहुकाळ असणार आहे. या काळामध्ये शक्यतो आपण पूजन हे टाळायचं आहे व दिलेल्या शुभ मुहूर्तामध्येच आपल्याला हे पूजन संपन्न करायचं आहे. या दिवशी शुक्रवार असल्याकारणाने श्रीसूक्त, लक्ष्मी सहस्रनाम, विष्णू सहस्रनामाचा पाठ करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला ही दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.